पंधरा जून हा दिवस जागतिक वृद्ध दुर्व्यवहार तथा अत्याचार जागरूकता दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने फेस्कॉमचे अध्यक्ष अरुण रोडे यांच्या आदेशाप्रमाणे सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ, वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघ आणि नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समिती नांदेडच्या संयुक्त विद्यमाने वैद्य रुग्णालयातील सभागृहात सुभाष बाराळे यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक वृद्ध दुर्व्यवहार तथा अत्याचार जागरूकता दिवस साजरा करण्यात आला. यावेळी अनेक ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ज्येष्ठ नागरिकांच्या सगळ्या समस्या, त्यांचा छळ, त्यांच्याबद्दल दुर्व्यवहार जो केला जातो तो केवळ त्याच्या मूळ कारणाशी जर गेलो आपण तर आर्थिक बाब आहे. तो आता साठ वर्षानंतर त्याच्या हातात कारभार राहिला नाही, त्याच्या मालकीच्या हातात कारभार राहिला नाही, त्याच्या अंगातलं त्राण गेलेलं आहे, त्याला कुठेही काम करता येत नाही, कोणीही कामाला लावत नाही आणि काम नाही म्हणून त्याला दाम नाही आणि दाम नाही म्हणून त्याची अत्यंत दुर्व्यवस्था झालेली आहे. पावलोपावली त्याला अडचणी येत आहेत आणि म्हणून मी शासनाला आजच्या दिनानिमित्त असं सांगू इच्छितो, केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला, की सगळ्यात मोठी त्यांची बाब जी आहे सध्याची ती आर्थिक बाब आहे. ती अनेक शासनाने योजना आणल्या पण आत्तापर्यंतच्या योजना ह्या कुचकामी ठरल्या. कोणतीही योजना ज्येष्ठ नागरिकांच्या कामाची राहिलेली नाही. आता मी जर नावच घ्यायची जर ठरवलं तर इंदिरा गांधी योजना, राजीव गांधी योजना, संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, गरिबी हटाव योजना, आत्ताच्या ह्या सरकारने आयुष्यमान भव योजना आणली. दुसरं अनेक अशा योजना आणतीलही अजून ते, पण कुठलीही योजना खास करून ज्येष्ठ नागरिकासाठी नाही आहे. त्यांच्या मूळ कारणाशी जर गेलो तर आर्थिक बाब त्याची कशी सुधारेल हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांना आश्रमशाळा तुम्ही प्रत्येक जिल्ह्याला करणार, फाईव्ह स्टार थ्री स्टार वगैरे देणार, हे सगळं जरी असलं ह्या कुचकामी आहेत. कुठल्याही ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी ह्या शाळा ज्येष्ठ नागरिकांसाठी काढलेल्या कुचकामी ठरणार आहेत. कारण एका वृद्धाश्रमात जास्तीत जास्त शंभर, दीडशे, दोनशे, पाचशेपर्यंत लोकं राहतील, पण आम ज्येष्ठ नागरिकांसाठी त्याच्यात काहीही फायदा होणार नाही. मी तर असं म्हणेन, शासनाला विनंती करेन आजच्या दिनी, तर त्यांचा जर छळ खरखर थांबवायचा असेल, त्यांची दुर्व्यवस्था दुरावस्था जर घालवायची असेल तर त्यांनी आर्थिक बाजू त्यांची सांभाळणं ह्या गरजेचं आहे ह्या वयामध्ये असं मला वाटतं. आणि म्हणून शासनानं जसं आमचे शेजारी राज्य आहेत आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, दिल्ली, झारखंड वगैरे ज्या ह्या सगळ्याच राज्यामध्ये त्यांना मानधन दिलं जातं, तसं मानधन महाराष्ट्रातील नागरिकांनासुद्धा त्यांनी द्यावं. त्यांची मागणीच आहे फेस्कॉमची आमच्या साडेतीन हजार रुपये त्यांना मानधन द्यावं, जेणेकरून त्यांना दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा मिळेल, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि हे जर मिळू लागलं तर ते आपल्या कुटुंबातच राहून आनंदाने उर्वरित आयुष्य घालवू शकतील, त्यांची संध्याकाळ अत्यंत आनंदाची जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
जागतिक बुजुर्ग
दुर्व्यवहार दुर्व्यवहार.
दुर्व्यवहार निवारण दिन हा फेस्कॉम आणि आयस्कॉन या संघटनेने शासनावर दबाव टाकून ज्येष्ठांसाठी कार्य करायला ज्यावेळेस सांगितलं किंवा नियम कायदे करायला सांगितले, त्यावेळेस दोन हजार सात साली हा कायदा तयार झाला. त्यानंतर दोन हजार दहा साली या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नियम तयार झाले आणि महाराष्ट्र राज्यामध्ये फेस्कॉम आणि आयस्कॉनच्या दबावामुळे, शासनाच्या कार्यपद्धतीमुळे दोन हजार सातचा कायदा आणि दहाचे नियम अस्तित्वात आले. ज्येष्ठ नागरिक त्याबद्दल फेस्कॉमला, आयस्कॉनला आणि शासनाला धन्यवाद देत आहे. आज अनेक ज्येष्ठांचे प्रश्न सुटत आहेत, त्याचप्रमाणे अनेक ज्येष्ठांचे प्रश्न निलंबी दुर्लक्षित आहेत. तर त्या प्रयत्न त्याच्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाने जास्तीत जास्त प्रयत्न करून ज्येष्ठांचे ज्या काही समस्या असतील त्या सोडवाव्यात, ज्येष्ठांना जे काही हवं असेल ते मिळवून द्यावं, असं मी प्रत्येक ज्येष्ठ नागरिक संघाला विनंती करतो. आणि आजचा पंधरा जून हा डॉक्टर हंसराजजी वैद्य यांनी साजरा केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्यासाठी जो समूह या ठिकाणी आला त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.